अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
समोर येऊन शिव्या द्या, तंगड्या नाही तोडल्या तर नाव लावणार नाही, असा इशारा नितेश राणेंनी संजय राऊत यांना दिला आहे.
काल कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये या संजय राजाराम राऊतनी मला शिवी घातली. त्या औलादला मी सांगेन, तुझ्या ढोंगणात अगर खरंच ताकद असेल, तू अगर एक बापाचा असशील तर कधीतरी ती शिवी समोर येऊन घाल. मग नाही तुझ्या तांगड्या तोडून तुझ्या हातात दिल्या तर नाव नितेश नारायण राणे लावणार नाही. राजकीय विरोधकांवर राजकीय टीका करणं हे अपेक्षित असतं, पण तुला वाटत असेल की तू शिवी घालशील आणि आम्ही गप्प बसू, तर आम्ही पण हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये तयार झालेले शिवसैनिक होतो. तुझ्यासारखा चायनीज मॉडेल आणि बेवारीस आणि कचऱ्यातून उचललेला कोणाच्या तरी दलाली करून मोठ्या झालेल्यापैकी आम्ही लोक नाही आहोत. म्हणून यापुढे तुझी अवलाद नसशील तर तोंडावर येऊन ती शिवी घाल, तर कस काय त्याचं उत्तर द्यायचंय हे तुला कळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.